नमस्कार. आंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, एनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली व सोलापूर येथील काही संस्थांच्या 100% अनुदानित शिक्षण सेवक पदाकरिता जाहिरात आलेली आहे. तर कोणकोणत्या ठिकाणी शिक्षण सेवक पद भरण्यासाठी जाहिरात आलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया. 100% अनुदानित शाळा, नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ, आंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर द्वारा संचालित कैलासवासी रुपा नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, आंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई नुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यात येत आहे. त्याकरिता ही जाहिरात आहे. तर पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. यासाठी रिक्त पदसंख्या 2 आहे. या पदांकरिता लागणारी शैक्षणिक अर्हता एका पदासाठी MSc B.Ed भौतिकशास्त्र किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि दुसऱ्या पदाकरिता MSc B.Ed रसायनशास्त्र किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. संवर्ग दिलेला आहे, त्या संवर्गानुसार पदभरती होणार आहे. माध्यम आहे मराठी आणि शिकवण्याचे माध्यम आहे इंग्रजी आणि या दोन्ही पदांना 100% अनुदान आहे. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 5/10/2024 वार शनिवार रोजी सकाळी ठीक 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहील. मुलाखतीचे स्थळ कैलासवासी रूपा नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, आंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दुसरी जाहिरात, मदरसा ए रियाजुल उल्लूम शेवगाव संचालित उर्दू हायस्कूल, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. उर्दू भाषिक मुस्लिम धार्मिक ही संस्था आहे. भारतीय घटनेच्या कलम 30 नुसार या विद्यालयात खालील पदे भरायची आहेत. तर पद आहे शिक्षण सेवक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed social science किंवा हिस्ट्री आणि याकरिता एक पद रिक्त आहे आणि या पदाकरिता 100% अनुदान आहे. सोबतच उमेदवारांना संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. CET परीक्षा माननीय सर्वोच्च न्यायालय, दिल्ली यांच्या अनुसार घेण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण उर्दू हायस्कूल, मेन रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी शनिवार दिनांक 12/10/2024 रोजी सकाळी 11:30 वाजता स्वखर्चाने मूळ कागदपत्र व 2 पासपोर्ट साईज फोटोसह समक्ष मुलाखतीस हजर राहायचं आहे.
तिसरी जाहिरात आहे शिक्षण सेवक पदाकरिता. एनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ एनपूर भाषिक अल्पसंख्याक संचालित सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय व ज्युनियर कॉलेज एनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या मंडळाने चालविलेल्या अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालय दीर्घ रजेमुळे रिक्त रजाकालीन उपशिक्षक शिक्षण सेवक हे पद माननीय शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालील पद भरायचे आहे. तर पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, विषय आहे रसायनशास्त्र. यासाठी एक पद रिक्त आहे आणि संवर्ग आहे खुला. तर गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक 9/10/2024 बुधवार रोजी सकाळी 11 वाजता सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय एनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. पुढची जाहिरात आहे आदिवासी शैक्षणिक विकास महामंडळ कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित 100% अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक माध्यमिक शाळेत खालील पद भरणे आहे. तर स्वर्णदीप हायस्कूल तथा उच्च माध्यमिक विद्यालय कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. तर या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिले पद आहे पूर्व माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA इंग्रजी, B.Ed, TET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी पदसंख्या 1 आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरल्या जाणार आहे. पद रिक्त होण्याचे कारण सांगितलेले आहे, सेवानिवृत्त झाल्यामुळे हे पद भरायचे आहे. दुसरे पद आहे माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc गणित विज्ञान B.Ed. यासाठी पदसंख्या 1 आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरल्या जाणार आहे. तिसरे पद आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA Marathi किंवा समाजशास्त्र द्वितीय श्रेणी 2 विषयात B.Ed. यासाठी पदसंख्या 1 आहे आणि हे सर्व पदे सेवानिवृत्त झाल्यामुळे भरण्यात येत आहे. तर सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमावलीच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजू उमेदवारांनी दिनांक 6/10/2024 रोजी रविवारला दुपारी 11 वाजता hotel Rahul deluxe, ST bus stand जवळ, मोक्षधाम रोड, गणेशपेठ, नागपूर येथे स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या मूळ व सत्यप्रतीसह उपस्थित राहायचं आहे. शेवटची जाहिरात आहे भारत शिक्षण प्रसारक मंडळ अल्पसंख्याक पंजीकृत संस्था सोलापूर या संस्थेच्या प्राथमिक विभागात 100% अनुदानित रिक्त पदावर शिक्षकांची पदे भरायची आहेत. पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता D.Ed, BA B.Ed किंवा BSc B.Ed आणि याकरिता एकूण 4 पदे रिक्त आहेत. सदर शिक्षक TET पात्र पाहिजेत. पात्र उमेदवारांनी दिनांक 6/10/2024 रोजी सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत संस्थेचे कार्यालय 666 साखरपेठ येथे शैक्षणिक कागदपत्रांसह उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण 100% अनुदानित संस्थांच्या जाहिरातींबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही आपले व्हिडिओ नेहमी बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ बघणाऱ्यांची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक हे खूप कमी असतात. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्या, कारण काही जाहिरातींचे व्हिडिओ बनवणे शक्य नसते.
तर अशा जाहिराती आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर देत असतो. त्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्या. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.